नमस्कार, सुरेश को मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरील विविध व्हिडिओंचा क्रम लावला तर त्या क्रमाने एकोणपन्नासावा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तो कर्करोगासंबंधी आहे आणि एक पुढचा व्हिडिओ व्हिडिओ आहे की जो दीर्घायुष्य आयुष्याची शक्यता गृहीत धरून यापुढील काळामध्ये कुठले त्रिगुण किंवा त्रिसूत्री अवलंबवायची आहे त्या अनुषंगाने तयार केलेला आहे. तो अपलोड करायचा मी प्रयत्न करतोय, पण फोर जीच्या रेंजची रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे तो कालपासून अपलोड झालेला नाही आहे आणि तो पन्नासावा आहे, त्यामुळे पन्नास व्हिडिओ म्हणजे क्रमाने आलेले, कदाचित एक व्हिडिओ अ आणि ब असाही असू शकतो, परंतु एकूण व्हिडिओची संख्या पन्नास. आणि या सगळ्या प्रवासात माझ्यासोबत जोडलेले दोनशे पन्नास फॉलोअर म्हणूया, मित्र म्हणूया किंवा समविचारी म्हणूया, अशी ही संख्या आपण प्राप्त केलेली आहे. बाकीचे हजारो फॉलोअर किंवा हजारो संख्या, हजारो व्हिडिओ वगैरे करणारे लोक किंवा जे काय असेल ते, त्यांच्याशी आपल्याला तुलना करायची नाही आहे. पण आपण हा यूट्यूब चॅनल ऑफबीट या नावाने एक विशिष्ट हेतू, एक विशिष्ट ध्येय डोळ्यासमोर ठेवून सुरू केलेला होता आणि आपलं कामधाम, आपलं कुटुंब कबिला सगळं सांभाळून आपण विषयांची निवड करून त्यावर मतप्रकटन करणं हे काम गेले सात आठ महिने करत आलेलो आहोत. आणि मला वाटतं अजून वर्ष व्हायचं आहे, ते वर्ष हो पूर्ण होईपर्यंत आपले व्हिडिओ शंभर झालेले असतील असं मला वाटतं. या प्रवासात मी पुण्यावर लादलेल्या महानगरीकरणाचे दुष्परिणाम ही पण एक माला चालू केलेली आहे. त्या मालेतले आणखी बरेच व्हिडिओ येणार आहेत. आता या एक दोन दिवसात आणखी दोन व्हिडिओ येतील आणि बाकी इतरही अनेक विषय असतात, पण ते तेवढ्या तात्काळ करून मांडून अपलोड करणं मला शक्य होत नाही, अन्यथा माझ्या व्हिडिओंची संख्यासुद्धा खूप मोठी वाढली असती. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण जे हे व्हिडिओ तयार केलेत, हे व्हिडिओ आपण स्वतः अभ्यास करून आपल्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती माहिती त्यावर पुन्हा प्रक्रिया करून, माहितीचं संकलन करून, इतर ठिकाणी माहिती वाचून ते सगळं मतप्रकटन आपण आहे तसं आहे त्या पद्धतीने सादर करायचा प्रयत्न केलेला आहे. जिथे जागा मिळेल, जिथं हे मोबाईलद्वारे रेकॉर्डिंग करता येईल अशा ठिकाणी उभं राहून हे करण्यात आलेलं आहे. यासाठी कुठलीही पटकथा लिहिण्यात आलेली नाही, कुठलंही नेपथ्य नाही आहे, कुठलेही रंगसंयोजन, रंगमंच निर्देशन किंवा रंगमंचाची व्यवस्था, ध्वनी व्यवस्था, कुठलीही केशरचना, कुठलंही मेकअप आर्टिस्ट, सौंदर्य प्रसाधने आणि असं कुठलंही नाही आहे किंवा ते फार आकर्षक चांगले संवाद मांडून, खूप अलंकारिक भाषा वापरून करायचा प्रयत्न केलेला आहे. तर जे जसं सुचलंय, जे जसं स्मरलंय, जे जसं माझ्या वाणीद्वारे बाहेर पडलंय ते तसंच्या तसं तुमच्यापुढे घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला आहे. याला कुठलीही रंगरंगोटी, कुठलीही रंगपंचमी, कुठलीही रांगोळी नाही. याला कुठलाही मीठ, मिरची, तिखट मसाला, गरम मसाला लावलेला नाही. हे आहे तसं, ज्याला आपण रॉ म्हणतो, रॉ पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न केलेला आहे. या प्रवासात तुमची साथ मला चांगली लाभलेली आहे. काहींनी प्रतिक्रिया दिल्या, काही लोक ऐकतायत, काही लोक पाहतायत आणि या ह्या सगळ्या प्रवासात खूप मजा येत आहे. तेव्हा माझी या सगळ्या लोकांना विनंती आहे की आणखी समविचारी लोकांना आपण एकत्र करूया, त्यांच्यासोबत आणखी नवीन नवीन विचार, मतप्रकटन करूया, नवीन विषयांची मांडणी करूया आणि ऑफबीट, खऱ्या अर्थाने ऑफबीट हे एक मोठं मिशन होईल अशा पद्धतीने काम करूया. अनेक वेगवेगळे विषय ज्याच्यावर प्रकाशच टाकण्यात आलेला नाही असे विषय आपण घेऊया आणि असेच पुढे पुढे जात राहूया. माझ्या इथे फोर जीची वोडाफोन आयडियाची रेंज आली आल्यानंतर हा व्हिडिओ पुन्हा अपलोड करण्याची प्रक्रिया चालू होईल. बाकीचे अपलोड झालेले व्हिडिओ तुमच्यासमोर आहेतच, ते असेच पाहत राहा. नवीन नवीन व्हिडिओसाठी मलाही कळवत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.